काय मामांना मावशांना सगळ्यांना. चाललाय पिलुताईचा स्वयंपाक, भात करायचं चाललंय. आत्ताच आलेत पप्पा. इकडं मम्मी गाराटली, पप्पा आले गारठ्यात आणि ही गाराटली.
बाहेर गेली तर गार लागलंय मला. एवढं एवढं कोणाच्या नाकाला भात लावायचा? हम्म? होय.
बघ काय राड करून राडा करून ठेवलाय सगळे किचन वर याच्यावर.
नुसतं किचन मध्ये कसा राडा करत असते आ?
काय मी नुसतं खेत केलत.
आणि ह्याच्यावर काय ठेवलेलं? बुकनीचा डबा इथं सगळं इथंच.
काय काय आणलंय बापाने?
कुठे?
पिशवी कुठून आणली व पिशवी? जो जो के कहो मिन्नते फरियाद करोगे, लो हमने तुम्हें दिल दिया क्या याद करोगे,
चला नमस्कार सगळ्यांना.
क्या याद करोगे, क्या याद करोगे, लो हमने तुम्हें दिल दिया क्या याद करोगे, क्या याद करोगे, क्या याद करोगे.
आलोय कामावर, लय मरणाचं गार लागायला लागलं इथं. माझं आहे ना हातपाय वाकडे झाले पार. वात आलं तर वात वात आलं येतानीच गाडीवर उभा राहिलो आणि ही बोटच सरळ व्हायना.
किती आणले अस्तर? कुठे आहेत अस्तर?
एकाहत्तर आलो घेऊन.
सत्तर ऐंशी अस्तर आणलंय आता. आता पैसाच पैसा कमावती छापती मी आता. लय आणल्यात अस्तर. पिशवी कुठून आणली होती?
आता दुकानावर आणले सात दे ना तर नाही बघ म्हणतो तुम्ही.
आ
दुकानावर दिली, दुकानावर होतो.
ही जाडी म्हण.
हा जाडेच ना मग आता दुसरी कोणती पिशवी मग आता तीच हा.
तुम्ही कामाला जातात त्या दुकानात नाही हो का? अस्तर आणली भावा बहिणीनं. अस्तरच संपली होती सारी. हो का?
ही असतं कलर.
हो का? आता अस्तर अस्तर संपल्यावर डोकं चलत नाही ना.
त्या ठिकाणा तर मला जरा दमल्याने झाले.
अपूर्वा पप्पाला चहा कर बरं. हो का?
मगाशी केला होता ना.
पप्पाला
अगं मगाशी ठेवलेला मी तसाच पप्पाला.
अगं तो काय परात ह्यो झालता.
गरम करून दे मग.
मी दिला ओतून.
वतून का म्हण दिला माजल्यावानी का करताव?
मी पप्पाला ठेवलेला.
अगं सांडलेलं इथं. सांडलेला किचन वाट्यावर चहा सांडलाय.
आलो रे मी हे करून कुलूप लावून आलो.
संपलं. मी मगाशी सगळ्या
आपला कोरा करा काय दुधापासून काय
हा.
तुम्हाला प्यायचा आहे म्हणून मी केला आणि तुम्ही प्यायलाच नाही, तसाच दिला.
ती शिवणीला चहाच नको करत जाऊ आता. शिवणीला चहाच कर. तिने सांगूनच फक्त चहा कराय.
का मी करायला लावलं का तिला? मी करायला लावलं.
बर बस आता, लय झालं बिल.
मग त्यांना काय सांगणार? मी गप्प बसले, लगेच मला मला काय लावतात.
लगेच उचलून धरते त्या. झालं चालू. हो का, हाय का? लय मोठी अस्तर आणली भाऊ बहिणी.
तो ती ही धुवायचं ना, तो ती धुवायचं ना, तो ती त्याच्यात चहा करायचा ना.
जा जा के कहा मिन्नत फरियाद करोगे.
अगं ही म्हणते मी.
हो का?
हो पूनम, उद्या मसाला कुठं जायचंय का?
औ आता मिरच्याच नाही तर वाळवल्या बाय आज.
अरे मग आता उद्या सुट्टी होती ना,
असं करते बाय, पडू पडते ते.
म्हणलं उद्या काम होतं मला, जाऊ ना कामाला.
जना त्या पोरीला बी उद्या न्यावी लागल तुम्हाला.
कोणत्या
त्या मोठ्या पोरीला तिचं शाळेचं ती हे करायचंय ना.
इकडे मांडवनला जायचं उद्या मला.
अहो मला पण ती केवायसी करायची या त्या ह्याची लाडक्या बहिणीची.
काय मग ते कुठं करते?
पप्पा, उद्या मला पण एलिमेंटरीला सोडायचंय.
हा अरे देवा.
उद्या एसटीने नाही जायचं.
ती झेरॉक्स ही काढतात ना, अं, त्यांच्यापाशी करतात वाटतं.
हम्म.
आधार कार्ड ही काढत नाहीत होय.
हा हा
एसटीने नाही जायचं उद्या.
नाही.
मग इथं बाणगावला आहे आधार कार्ड काढायचं.
इजरे
आजच्या एसटीने गेल्या बरोबर पोहोचतील.
केवायसी करायची मला, केवायसी.
नाही, इष्टी आली तर मग.
हो का, आता एवढी अस्तर आणली भाऊ बहिणीनो. आता कसं
कसलं काम आहे
माझ्यासोबत
बरोबर नऊ
बाबा.
नाही ना कोण.
साडे नऊ पर्यंत गाठ.
कामाला मोकळं झालं आपलं.
अयो, लय आजकाल
माझ्यासोबत नाही ना कोण. कुठं जायचं?
हा, तू जायचं.
तर हे अस्तर ठेवावं लागते नीटनाटकी.
इष्टी त्या पोरींबर आली आज.
ज्या ज्या के कहा मिन्नत. बायकोला बघितली का नाही?
अगं बाई,
पॅन्ट सदरा घातल्यावर कशी दिसती? हा आहे का?
आता आम्हाला कवा टायमिंग आहे का कामातून?
बायकोला बघाय टाइम नाही नवऱ्याला.
हा
नवरा असावा तर असा.
जायचंय मला.
हा
एक तर मग तिथं मग सुट्टी होती का सात साडेसात आलो तिथं जाग्यावर, आणि इतकं सध्या त्याला मग थंडी वाढलेली की मग येता येता नको नको होतंय त्या गाडीवर.
तू का नाही जात?
ही कपाटात ठेवून द्यावी लागते अस्तर, जशी लागत तसं काढावं लागल. घ्या बरं ती अस्तर तसाच गट्टा.
आणि इकडं माहेर
जा जा के कहा मिन्नत फरियाद करोगे,
काय आहे का नाही भावा न बहीण, मरणाचं गार लागत नको नको होतं येता येता. हा हातपाय वाकडं होत्यात, वात येतोय वात हाताला, बोटांना पायांना याला गाठीने. म्हणलं काय त्या मेडिकलमध्ये गोळ्या मिळतात का काय बघावा. हे कसं आहे फक्त हिवाळ्यातच होतं, परत नाही होत कधी.
किती आणले असतर?
एकाहत्तर
हा बहात्तर.
बहात्तर हा बहात्तर बसतंय का?
अजून थोडं तांदूळ मी पण टाकत होता.
मग बसवावं लागत. आता कशी छापाय झाले ना मोकळी, म्हणजे शिवण नोटाव. कसं आहे, काम केल्याशिवाय चार पैसे मिळत नाही तर भाऊ बहिणींना, का नाही? घरी बसून कोण देणार आपल्याला? घरी बसून काम केल्या केल्यावर मिळत.
दिवसभर दिवसभरच नव्हते.
काय थरथरी सुटली नवऱ्याला.
गार लागतंय मरणाचं, काय करते आता इथं. काय माहिती आहे भावा ना बहिण,
लेकींची चालली तो का तिकडे मसाले भाताची तयारी.
मी म्हणलं
आता पिशवी आणली भारी दाजीला तुमच्या, बरं झालं बाई आणली
जोडदाराने दिली दुकानावरची.
बाजारला ह्याला.
म्हणजे मी काय मला होतो त्या दुकानावर, मी काय मला होतो त्या दुकानावर नाही, दुसरं जोडदार आहे दुकानदार आपला.
जसं काम आ
आता तिकडे पारगाव मार्गे कामाला जात आपलं तिकडे जातोय ना कामावर, मग तिकडे जोडदार झाली आपली.
असं आहे वे, मग तसं म्हणा ना.
हा मग काय ते. हा
बघा मसाले भात चाललाय दाबून.
लावा नाही लाईट.
ही खिडकी लावा, गार सुटलंय साऱ्या घा खिडक्यात गार यायला लागलं.
दूर जातोय ना.
आता या पोरीने मग हा दूर जातोय.
दूर जात.
हे काय स्वयंपाक चाललेला आहे, चहा ठेवलाय, आलेल्या पियावा म्हणलं जरा गरम होईन जरा अंगात. हा जरा एनर्जी येईन ना.
पप्पा याला कौट राहिला थोडं.
आता कडक पाणी करा.
अरे काय थंडी गारठा गोरठ्याचं काय ते कवट खाता खोकला रे,
मम्मीने पडायला लावलं
साखर टाकली तिने बाबा.
साखर टाकली का खोकला यायची काम मकर.
हा. अहो साखर टाकली लय.
काय आज आहे मीनू, काय आज मीनू
मसाले भात करायला लावलेला.
मी रात्री इतकं भारी केलं ना, अख्खं बघूनच खाऊन टाकलेलं आम्ही.
मसाले भात
अय्यो. रात्री लय भारी भात करता.
असं होय.
हा.
झाला की चहा.
थोडासा उकळू द्या ना.
ती याला नाही काय गरज लागत उकळायची ज्यादा, ते दुधाचा असल्यावर त्याला उकळून द्यावं लागत माहिती का. त्याला काय साखर आहे फक्त आणि बुकणी त्याच्यात, बुकणी शिजली म्हणजे झालं.
सुटेर कुठे गेला गड्या माझा?
अरे ते याला चिकटू नको, ते ही याचं प्लॅस्टिकचं.
होय, माझा सुटेर कुठे आहे का?
ओके, चहा करायला लावला होता बाबा.
काळा लय दिवस झालं काळा चहाच नाही प्यायला.
आपल्याला कसला बी चालतो, दुधाचा असावाच म्हणून काय असा नियम नाही. चला तिकडं अयो, इकडं कसली हवा लागते.
ए, दार बंद करून घे.
गार सुटलंय भावा बहिणीनो, गार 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 डोंगराची हवान बायला सोसना गारवा,
चल बसून देवा तिथं आतमध्ये ते गार
थंड गार. चल बाय, मी आता तर अंगावर घेऊन झोपणार आहे थंडी गारट्याची. जम्पर शिवायची सुद्धा ताकद नाही आता माझी गारट्या गुरट्याची. तसं दार लावल्यावर नाही बरं का यायचं. ही काय म्हणते त्याला, काय व थंड.
गार नाही लागत, दरवाजे लावल्यावर नाही लागत.
दाजी तर गाडीवर न येत या, काय सांगायचंय थंडी गारट्याच.
येताना तुझे गार लागत असून भयंकर गार, भयंकर गार.
आपल्याला आहे ना हात सॉक्स घ्यावं लागते बाबा, बेकार काम आहे.
पडत्याला घनत एक दिवस घालून कुठं तरी हात सॉक्स. मी आताच मी आताच टाकून दिल्या तर एक जोड होता पडलेला त्यो.
मग येऊ का तसंच गारठा, ते हातपाय वाकडं होते माझं. ते ते बा उंदराने कुरतडलेलं होतं काय मग करायचं.
ए, उंदराने कोण पडल्या.
ती जी होतं ना ती नव्हतं बरोबर, ती आहे ना असं सटकायचं मोकळी.
तसलं नाही घालायचं, तसलं नाही सॉक्स घालायचं. कसलं घालायचं माहितीये का?
हं.
ती प्लॅस्टिकचं नाहीत भेटत वय हात ह्याच्यात मेडिकल मध्ये.
प्लॅस्टिकचं आहे ना, प्लॅस्टिकचं ते घाम फुटतो हाताला, मग घाम पाणी सुटतं हाताला माहिती का, आधीच मला उष्णता आहे.
आणि प्लॅस्टिकनी काय व्हायचंय, तुला उबदार काहीतरी पाहिजे स्वेटर सारखं.
प्लॅस्टिक मधनं हवा नाही लागत.
आणि ती प्लॅस्टिकने आहे ना गार पडतं ती,
आपल्या का आहेत की मोजे.
वरून गार आणि आतमधून गार लागत.
हिथं ते हिला तर एक ते मोठा डबाच आणून टिपाडवर तोंडाला लावायचं ठेवावं लागत.
बाहेर मच्छर हो मच्छर हो हो मच्छर हो मच्छर
अगं ऊन लय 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 आग
मच्छर मार शिवनी.
हो तिथं वर हो शिवने कुठे गेला?
होतंय माझं तोंड. अका इकडे इकडं गायब.
जा परता कुठं बी बाय,
हो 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 कुठे ती ही मच्छर
तिकडं ठेवलंय ते.
आण रे शिवने.
फाटाच्या कडून मला लय आग होती.
सगळ्याचे थोबड झाल्यात ओढून धरल्यावाने आता. बर चला भाऊ बहिणीनो,
शिवनी मी शिवनी मी तीन रगा घेतलेल्या रात्री.
मी तर नाही बाय, मी एकाच रग मारा की काय होक होक होकच लावलं या काय तर.
हो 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 आता माझ्या काय हातात माझ्या चहा सांडायचा.